मला आशीर्वाद दिलेला आहे, मी आपला आभारी आहे. शबाश. दोघांनी एकमेकाला पाडलेला आहे. अनेक वेळा कुस्ती बरोबर सुटलेली आहे आणि ही कुस्ती वडाच्या वाडीला पुणे जिल्ह्यात घेतलेली आहे. 1 लाखाची कुस्ती पांडवनगर तर्फे ही कुस्ती आहे. कौतुक आहे पांडवनगरचं. पापण्या मिटूच नका, नाहीतर आनंदाला वंचित राहाल. पांडवनगर तर्फे शरद पवार पैलवानला, कारण शरद पवार पैलवानला या वडाच्या वाडीला मैदान फार मोठं व्हावं ही त्यांची इच्छा आहे आणि म्हणून सकाळपासून ते गेली 15 दिवस झाले या गावची जी थोर माणसं आहेत त्यांच्या पाठीमागं कुस्त्या जोडण्यासाठी आणि खट्ट कुस्त्या जोडवून देण्यासाठी त्यांनी फार मोठी प्रयत्नाची पराकाष्ठा केलेली आहे. आपल्या तालमीतला पैलवान, महाराष्ट्रातले पैलवान मोजके घेतले, सर्व प्रसाद वाटण्याची जबाबदारी त्यांच्या हातात दिली म्हणून सर्व प्रसाद एकट्याने खाल्ला नाही, विविध तालमीतले मला घेतले. शरद पवार पैलवानला पांडवनगर तर्फे 2000 रुपये. दोन्ही खांदे जमिनीला टेकल्याशिवाय कुस्ती दिली जाणार नाही, संदीप वांजळे सर जाहीर करतात. चंद्रकांत मोहोळला 1500 रुपये सुभाष पांडुरंग घोले यांच्यातर्फे. सर्वांचं कौतुक करणार हे गाव आहे.
उंडरगावचे आपले भैरवाचे मानकरी आदरणीय अरुणजी आंबेडकर यांचा या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे.
Mauli Jamdade पैलवाननं कब्जा घेतलेला आहे.
फेटा बांधा.
100 गदा आहेत, 100 गदा, 100 गदेच्या पुढे रेकॉर्ड केलंय Mauli Jamdadeनं. कधी काळी या बालारफिक शेखला सायकल नव्हती मैदानाला जायला. आज माऊली बालारफिक शेखर 30 लाखाची इनोव्हा गाडी आहे. गरीबाच्या पोराला की याच्यापेक्षा काय आनंद असू शकतो. पांडवनगर तर्फे मला कॉमेंट्रीसाठी 1000 आणि गदालोट आणि संदीप वांजळेंना 1000 रुपये. ओ ब ब ब ब ब ब ब टाळ्या टाळ्या टाळ्या. ओ बोलो बजरंग बली की. बजरंग बलीचा जयघोष द्या की आपण कोरोनात वाचलोय सर्वजण. सर्वांना विनंती आहे, बजरंग बलीचा जयघोष मोठ्याने द्या. आवाज येतोय का वरती? सर्वांनी हात वर करा. बोलो बजरंग बली की. आवाज आला नाही हो, आवाज आला पाहिजे. देवानं आपल्याला जीभ दिली आहे, नाक दिले श्वास घेण्यासाठी, कान दिलेत ऐकण्यासाठी. हे इंद्रिय ज्याला नाही त्यालाच माहिती आहे. बोला की जरा बोला, आपण मुक्क नाही बोला. बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की.
मैदान तापलंय. बाबा बाणेकर एक नामवंत पैलवान, पैलवान बाळासाहेब बांदल यांच्यातर्फे 1000 रुपये. उद्योजक नवनाथ सेठ लोखंडे यांच्यातर्फे 1000 रुपये. उंडरीचे ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय सुभाष घुले पाटील यांच्यातर्फे 500 रुपये. याला दान म्हणतात. संदीप वांदळेंना लक्ष्मण सेठ बांदल सरपंच यांच्यातर्फे 1000 रुपये.
हलगीवाले हलगीवाले
हे घ्या संदीप सर, ATM तापले आता.
हलगीवाले.
सर्व पाहुणे आम्ही पाहुणेच आहे. देणारानं देत जावे, घेणारानं घेत जावे. गंगावेस तालमीनं फार मोठा पराक्रम केलेला आहे. ज्या गंगावेस तालमीमध्ये स्वर्गीय हरिश्चंद्र बिराजदार मामा, ज्ञान म्हणलं तर ज्ञानोबा, भक्ती म्हणलं तर नामदेव, वैराग्य म्हणलं तर तुकोबा आणि पैलवान म्हणलं तर हरिश्चंद्र बिराजदार मामा. ओ ओ ओ ओ ओ ओ गदालोड, बा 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 गदालोड. आणि सुंदर कुस्तीमध्ये महाराष्ट्राचा खली बालारफी शेख विजय. टाळ्या करा जोरदार पत्रकार बंधू. गदालोड डावावरती बालारफी शेख विजय.